नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चैत्र महिन्याची सुरुवात लवकरच होईल. चैत्र चाहूल लागायला सुरुवातही झालेली आहे आणि चैत्र सुरू झाला आणि कैरीची डाळ झाली नाही असं होतच नाही. तर आज आपण अशीच चटपटीत कैरीची डाळ बनवत आहोत. पण सगळ्यात आधी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा. मी आहे ना हे शूट करते जानेवारी महिन्यात. आत्ता kairi मिळणं जवळपास, कारण यावर्षी थंडी पण खूप दिवस राहिलेली आहे, kairi मिळणं फार अवघड जातं. साहित्य आणायचं कुठे सीझन नसताना. मग काही नाही, मी कार काढली, गेले, रस्त्यातली झाडं बघितली कैरीची, आंब्याची, आणि अक्षरशः गुपचूप तोडून चोरून कैऱ्या आणलेल्या आहेत या रेसिपीसाठी. सो ज्यांच्या कोणाच्या झाडाच्या कैऱ्या असतील, तुम्ही जर मला तोडताना वगैरे बघितलं असेल तर सॉरी आणि thank you, तुमच्या कैऱ्यांमुळे आजचा हा व्हिडिओ <laughs> होतोय शूट. तर सगळ्यात आधी कैरीची डाळ आहे, तर इथे बाउल मी घेतलेला आहे. यामध्ये आपण घालतोय अर्धा कप चणा डाळ आणि अर्थातच कुठलंही धान्य स्वच्छ धुवून घ्यायचं 3 ते 4 वेळा. डाळ स्वच्छ धुवून झाली की यामध्ये पुरेसं पाणी घालूयात आणि डाळ कमीत कमी एक 4 तास तरी भिजत घालायची आणि डाळ कमीत कमी एक 4 तास तरी भिजवून घ्यायची. तर इथे ही चणा डाळ मी एक साधारण 5 ते 6 तास छान भिजवून घेतली आहे आणि छान टपोरी झाली आहे, तुम्ही बघू शकाल. आता ही डाळ आपण बाजूला ठेवूयात आणि काय करायचं पुढे, kairi मी स्वच्छ धुवून इथे पुसून घेतलेली आहे आणि याचं आपण साल काढून घेऊया. साल काढून घेतली की kairi आपण छान किसून घेणार आहोत. मस्त. आणि अर्धा कप इथे मी डाळ घेतली आहे, तर अर्धा कप डाळीसाठी ही एक kairi आपल्याला व्यवस्थित लागते. आणि मी इथे सज्ज झालेली आहे मस्तपैकी इथे पाटा आणि वरवंटा घेऊन. पुणेकरांचा नाद करायचं नाही. तर इथे ही भिजवलेली डाळ मी घालून घेते पाट्यावर. आता या डाळीवरच घालते हिरवी मिरची, साधारण एखाद दुसरी तुकडे करूनच घेतले, आणि आल्याचे तुकडे. चलो सुरू करते. भारी, मला जाम मजा येते हे करताना.
आणि इथे ही छानपैकी डाळ मी पूर्ण वाटून घेतलेली आहे आणि खूप अशी बारीक करायची नाही, ॲज युजल कैरीची डाळ थोडीशी अशी दरदरीतच असते. आता यामध्ये घालूयात ही किसलेली kairi, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार. आणि हे आता छान आपण एकजीव करून घेऊयात. आणि आता फोडणी घालूयात या कैरीच्या डाळीला. तर सगळ्यात आधी तेल गरम करून मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि हळद. मस्त अशी खमंग फोडणी करून घ्यायची. आता ही फोडणी पूर्ण थंड करून घ्यायची आणि थंड करून झाली की या डाळीवर घालायची. माझी थोडीशी गरम आहे कारण गडबड आहे पुढची रेसिपी करायची. आता हे मिक्स करूयात. पण शक्यतो जर तुम्हाला ही डाळ जास्त वेळ टिकवायची असेल तर पूर्ण थंड फोडणीच यामध्ये घाला, म्हणजे डाळ पटकन आंबूस होत नाही किंवा खराब नाही होत. आता हे मिक्स करूयात आणि इथे आपली मस्त अशी चटपटीत कैरीची डाळ बनवून तयार आहे. चैत्रा गौरचा फेवरेट मेनू आपण ज्याला म्हणतो, पन्ह आणि कैरीची डाळ. आहा, आणि त्यातल्या त्यात जर ही अशी मस्त पाटावर वाटलेली डाळ असेल तर क्या बात आहे, चव आहे ना अफलातून लागते. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चटपटीत रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.